चला आज आपण बनवूया अंडा कढी. तर इथे मी एकदम झटपट अशी अंडा कढी बनवून दाखवली, खूप कमी सामानामध्ये आणि टेस्टला पण खूप छान लागते. तर झटपट आपण चला अंडा कढी बनवूया. अंडा कढी बनवण्यासाठी आपण ना इथे 6 अंडे घेतले, 5 अंडे आहेत सॉरी. तर इथे ना त्याला असं आपल्याला काटा चम्मचनी होल करून घ्यायचे. पहिली गोष्ट तर येत ना तेलात टाकल्यावर अंगावर उडणार नाहीत आणि दुसरं म्हणजे मसाले याच्या आतपर्यंत पोहोचतील. तर आपण सगळे अंड्याला असे काट्याने, तुम्ही चाकूने पण करू शकता, असे होल करून घ्यायचेत आपल्याला पूर्ण अंड्यांना. मसाले पूर्ण आत गेले तर अजून छान टेस्ट लागते. आता आपण इकडे एक कढई मांडली गॅसवर, त्यात टाकूया 2 चम्मच तेल. तेल थोडं गरम झालं की आपण याच्यामध्ये अंडे सोडूया. आता मी याला हळद मीठ नाही लावलं, मी थोडे अर्धे परतून घेणार आहे आधी. 1-2 मिनिटं हलवायचे नाही अंडे, नाही तर मग चिटकतात आणि अंडे तुटतात. आता याला काय करायचं आपल्याला, डायरेक्ट चम्मचने हलवायचं नाही. हे बघा असं पकडणी पकडून मी असे हलवले, तर अजिबात चिटकले नाही खाली अंडे, व्यवस्थित असे एके साईडने फ्राय झाले. तर आता याच्यात आपण टाकू हाफ चम्मच मीठ, हाफ चम्मच हळद आणि हाफ चम्मच लाल मिरची पावडर. आधीच टाकला असताना तर तेलात जळून जातं पूर्ण, मग कडू कडू लागेल भाजी, म्हणून मी नंतर टाकले अर्धे अंडे फ्राय झाल्याच्या नंतर. आता परत आपण याला असं मिक्स करून घेऊ, म्हणजे व्यवस्थित असे मसाला याला लागला जाईल. आता छानपैकी आपण 2 ते 3 मिनटं याला फ्राय करून घेऊया. अंडे जेवढे जास्त फ्राय होते ना तेवढीच टेस्ट छान लागते. हे बघा अंडे मस्त फ्राय झालेत. आता आपण एका काढून घेऊया भांड्यामध्ये. एकदम सर्व साईडने बघा व्यवस्थित फ्राय झाले. आता आपल्याला ह्याच कढईमध्ये मसाला बनवायचा. ते तेल थोडं जास्त आहे तर मी तेल कमी करून घेते याच्यातलं. हेच तेल आपल्याला परत टाकायचं आहे, यूज करायचं आहे. आता थोडंसं तेल ठेवलं आहे आपण, याच्यामध्ये 2 कांदे स्लाइस केलेले टाकूया. लसूण घेतलाय आणि अद्रक, लसूण थोडा जास्त घ्या, 2 हिरव्या मिरच्या. आता कांदा आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचा आहे.
2-3 मिनटं झालेत, कांदा सॉफ्ट झालाय. आता 2 टमाटे आपण असेच कांद्यासारखे स्लाइसमध्ये कट केलेत आणि थोडेसं कोथिंबीरच्या पाठीमागच्या कवळ्या काड्या असतात ना त्या घ्यायच्या. आता त्याने खूप छान टेस्ट होतो. कुठलीही भाजी बनवली ना तर नक्की टाका. आता टमाटे पटकन सॉफ्ट होण्यासाठी टाकूया 1 चमच मीठ आणि याला स्लो गॅसवर आपल्याला छानपैकी सॉफ्ट करून घ्यायचं आहे कांदा टमाटा आपलं. 2 ते 3 मिनिटांमध्ये व्यवस्थित सॉफ्ट होईल, झाकून ठेवायचं आहे. हे पहा, कांदा टमाटा आपलं व्यवस्थित सॉफ्ट झाले. आता आपल्याला गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण थोडं थंड झालं की मिक्सरला याची बारीक पेस्ट करून घ्यायची. गरम करू नका, नाही तर मिक्सरचं भांडं उडतं. आता आपण त्याच कढईमध्ये आपलं जे अंडे फ्राय करताना तेल काढलं होतं ना ते टाकायचे. आपले भांडे पण जास्त घाण होणार नाहीत, एकाच कढईमध्ये आपण भाजी बनवूया. आता तेल थोडं गरम झालं की टाकूया 2 चमच लाल मिरची पावडर. थोडंसं तिखटच झणझणीत छान लागतं, पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 1 चमच हळद टाकूया. लाल मिरची पावडर तेलात टाकली ना खूप छान तरी येते. आता आपल्याला फक्त हे बघा तेलात मिक्स करून घ्यायचंय. आणि आपण जो मसाला बनवला एकदम बारीक बघा, पाणी टाकायचं नाही मसाला बनवताना, छान पेस्ट करून घेतली. मस्त असे बारीक आपला मसाला एकदम झालाय. आता हे तेलामध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण आता मी ना 1 मोठा चम्मच टाकलाय चिकन मसाला, तुम्ही इथे गरम मसालाही टाकू शकता. चिकन मसाला छान लागेल म्हणून मी इथे चिकन मसाला टाकलाय. तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला परतून घेऊया. हे पहा, मस्त असं तेल सुटले आपल्या मसाल्याला, छानपैकी आपला मसाला फ्राय झाला. आता आपण याच्यामध्ये पाणी तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही कमी जास्त किती घट्ट पातळ हवं तेवढं टाकू शकता. पण मला थोडीच बनवायची म्हणून मी जास्त पाणी नाही टाकणार आहे, कारण हे शिजल्यावर पण घट्ट होईल आणि कुठलाही आपण याच्यात स्पेशल मसाला टाकला नाही, पण चव एक नंबर लागते. आता याच्यात चवीप्रमाणे आपण मीठ ॲड केले, मीठ दोनदा टाकले तर मीठ जपून टाका. अंडे शिजलेले टाकायचे. तुम्ही हवं तर इथे मसाल्यामध्ये दही पण वापरू शकता, पण मी फक्त झटपट तुम्हाला अशी साधी सोपी बनवून दाखवली. अंडे टाकल्यानंतर आपण टाकूया कोथिंबीर आणि याला मिक्स करून घेऊया. छानपैकी ना स्लो गॅसवर शिजून द्यायचं 4 ते 5 मिनटं. एक नंबर अशी अंडाकडी आपली झटपट अशी तयार होती.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे थोडंसं शिजल्यानंतर अजून थोडी घट्ट होईल. तर आता आपण याला ठेवूया झाकून 5 मिनटं स्लो गॅसवर ठेवून नंतर तुम्हाला मी दाखवते. हे पहा, 5 मिनटं झाले बघा, मस्त अशी तरी आली आपल्या अंडा कढीला. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थिकनेस पण खूप छान आले बघा, घट्ट अशी झाली. हे पहा, एकदम मस्त घट्ट दाटसर अशी आपली अंडाकडी तयार झाली. अंडे फ्राय केल्यामुळे याची टेस्ट अजून डबल छान लागते. आता आपण करूया गॅस बंद. थोडीशी कोथिंबीर टाकूया वरून. तयार आहे आपली झणझणीत अशी अंडा करी. तुम्हाला ना व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.